रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्याचा तरुण जलतरणपटू आर्यन मोडकर याने मुंबई पीठ विद्यापीठाअंतर्गत झालेल्या आंतरमहाविद्यालयीन जलतरण स्पर्धेत चमकदार कामगिरी करून आपलं आणि आपल्या महाविद्यालयाचं नाव उज्ज्वल केलंय. उरणमधल्या रयत शिक्षण संस्थेचे वीर वाजेकर कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय इथे विद्यार्थी असलेल्या आर्यननं डोंबिवलीमध्ये पलावा सिटीच्या जलतरण तलावामध्ये सोळा आणि सतरा सप्टेंबरला झालेल्या दोन स्पर्धेमध्ये रौप्य पदकं पटकवली आहेत. आर्यननं पन्नास मीटर बटरफ्लाय आणि पन्नास मीटर बॅकस्ट्रोक प्रकारामध्ये शानदार कामगिरी करत रौप्य पदक मिळवले. त्याच्या ह्या यशामुळे महाविद्यालयाच्या क्रीडा इतिहासात नवा अध्याय जोडला गेलाय. स्पर्धेत आर्यननं दाखवलेली चिकाटी, मेहनत आणि तंत्रज्ञान सर्वांना प्रभावित करणारं ठरलंय. या यशाबद्दल महाविद्यालयात आनंदाचं वातावरण आहे आणि त्याचं जोरदार स्वागतही करण्यात आलंय. आर्यनच्या कामगिरीबद्दल रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य आणि खासदार रामशेठ ठाकूर, संस्थेचे उपाध्यक्ष पी जे पाटील, कॉलेज विकास समितीचे अध्यक्ष आमदार बाळाराम पाटील, महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर अमानुद ठक्कर आणि सर्व शिक्षकांनी त्याचं मनपूर्ण अभिनंदन केलंय. आर्यन मोरखडकरच्या यशामुळे उरण तालुक्याचा क्रीडा क्षेत्रातील लौकिक अधिक वृद्धिंगत झालाय.